सर्वांना श्री स्वामी समर्थ. औंदुबर वृक्षाची ही एक वस्तू घरी घेऊन या, आयुष्यात राजयोग आल्याशिवाय राहणार नाही. औंदुबर वृक्षातून भगवान नरसिंह प्रकट झाले, म्हणून औदुंबरच्या झाडाला विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. औंदुबर वृक्षाला भगवान नरसिंह यांनी असा आशीर्वाद दिला की औंदुबर वृक्षातच त्यांचा आणि माता लक्ष्मी मातेचा सदैव अस्तित्व राहील, त्यांचा नेहमी वास राहील. तसेच नरसिंह सरस्वती आणि श्री स्वामी समर्थ महाराज हे सुद्धा नरसिंहाचे अवतार आहेत. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ महाराज औंदुबर वृक्षाखाली बसूनच तपश्चर्या करत असत. त्यांचा बराचसाच वेळ हा त्या वृक्षाखाली बसूनच जात असे. औंदुबर वृक्ष शुक्राचा Swami मानले जाते आणि शुक्र ग्रह सुख संपत्तीचे प्रतीक आहे, धनसंपत्तीचे प्रतीक आहे. म्हणूनच ज्या व्यक्तींचा शुक्र ग्रह बलवान असतो त्या व्यक्तींना जीवनात सर्व प्रकारचे सुख संपत्ती लाभत असते. त्या व्यक्तीला कधी काहीच कमी पडत नाही. औंदुबर वृक्षाच्या सेवेने जन्म जन्मांतरीची पापे नष्ट होतात व सर्व इच्छा देखील पूर्ण होतात. पूर्ण भक्तीने व श्रद्धेने या वृक्षाची पूजा केली तर त्यांना पुत्र प्राप्तीची इच्छा देखील पूर्ण होते. त्यामुळे दत्त महाराजांच्या, Swami महाराजांच्या मठामध्ये मंदिरात औंदुबर वृक्ष हे असतेच असते. त्याला 11 प्रदक्षिणा घालण्याचे पण खूप महत्त्व आहे. अशा या महत्त्वपूर्ण औंदुबर झाडाची कोणती वस्तू घरी आणायची आहे तर हा उपाय तुम्हाला गुरुवारी करायचा आहे. त्यासाठी ज्या दिवशी तुम्ही उपाय करणार आहात त्याच्या एक दिवस अगोदर म्हणजेच गुरुवारी औंदुबर झाडाची पूर्णपणे विधिवत पूजा करायची आहे. औंदुबर झाडाला पिवळे फूल अर्पण करायचे आहे आणि मनोभावे पूर्ण श्रद्धेने नतमस्तक होऊन नमस्कार देखील करायचा आहे. तिथे प्रार्थना देखील करायची आहे आणि औंदुबर झाडाला सांगायचे आहे की आम्ही तुमच्या झाडाचा उद्या छोटासा भाग, छोटेसे मूळ घेण्यासाठी येणार आहोत, तर त्यासाठी आम्हाला तुम्ही परवानगी द्यावी व आम्ही तुमची माफी देखील मागत आहोत असे बोलावे व औंदुबर झाडाची अशा प्रकारे एक दिवस आधीच जाऊन त्यांची आज्ञा घेऊन यायची आहे. म्हणजे तुम्ही जर गुरुवारी जाणार असाल औदुंबर झाडाची ही वस्तू घेण्यासाठी तर तुम्हाला त्याच्या एक दिवस आधीच म्हणजे बुधवारीच जाऊन तिथे पूजा करून, विधिवत पूजा करून विधिवत त्यांना सांगून यायचं आहे की मी उद्या येणार आहे आणि अशाच एक वस्तू तुमच्या झाडाची घेऊन जाणार आहे. आणि नंतर मग दुसऱ्या दिवशी तिथे पुन्हा जायचे आहे व जाताना स्वच्छ आंघोळ, स्वच्छ कपडे परिधान केलेली असावीत. तेथे गेल्यानंतर औदुंबर झाडाची छोटी मुळे घरी घेऊन यायची आहेत व येताना सरळ आपल्याच घरी यायचे आहे. इतर कोठेही न जाता श्री दत्त महाराजांचा किंवा मग श्री स्वामी समर्थ महाराजांचे नामस्मरण करत करत घरी यायचे आहे. त्यानंतर घरी आल्यानंतर ते मूळ जे आणलेलं आहे त्याला गंगाजलने स्वच्छ धुवायचे आहे. नंतर ते एका पाटावर ठेवून द्यावे. त्यावर एक वस्त्र ठेवायचे आहे व हे औदुंबर झाडाचे मूळ आणि मग चण्याची डाळ त्याच्यावर ठेवायची आहे. नंतर त्याची विधिवत पूजा करायची आहे. म्हणजेच धूप, दीप, साखर, फूल, अगरबत्ती लावून पूर्ण श्रद्धेने पूजा करायची आहे. नमस्कार देखील करावा व बोलावे की तुमच्या आशीर्वादाने आमचे सर्व काही चांगले होऊ दे, तुमची कृपा होऊन आमचे जीवन सुखाने आनंदाने संपन्न होऊ दे. अशा तुमच्या मनात जे काही समस्या आहेत, अडचणी आहेत, तुमच्या इच्छा आहेत त्या सर्व तिथे बोलायच्या आहेत. नंतर हे तुम्ही देवघरातील जागे किंवा मग तिजोरीत देखील ठेवू शकता. हे पिवळ्या कपड्यामध्ये कोणत्याही डब्यात ठेवू शकता व त्याची रोज धूप अगरबत्ती त्याला दाखवू देखील शकता. हा उपाय खरोखरच परिणामकारक आहे, त्यामुळे नक्की करून पहा, म्हणजे मग तुम्हाला देखील अनुभव येईल. श्री स्वामी समर्थ. आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अशीच माहिती नेहमी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.